नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता निकिता म्हणत असते, जानकी वहिनी काही झालं तरी मला आज सगळं सत्य तुम्हाला सांगावंच लागेल. त्यामुळे निकिता आता जानकीजवळ येऊन तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण इथे मात्र जानकी सगळे पाहुणे रावळे त्यांच्याशी बोलण्यात मग्न झालेली असते. म्हणत असते, खूप सुंदर अशी तयारी केली आहे, खूप छान असे ती गप्पा मारत असतानाच निकिता तिच्या जवळ येते. पण त्या क्षणी कावेरीबाई तिथे येते. कावेरी आता लगेच जानकीला बोलते, जानकी आमची ऐश्वर्या तुमच्या घरात आता सून म्हणून येणार आहे, पण मला तू शब्द दे भाई, माझ्या ऐश्वर्याला तू सांभाळून घेशील. मला ना तिची खूप काळजी वाटते, तिला हे सगळं काही जमत नाही गं. तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो काकू तुम्ही का टेन्शन घेतायत, तुमच्या ऐश्वर्याला अगदी बहिणीसारखी सांभाळेन मी, त्यामुळे तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. आता मात्र कावेरी ती रडू लागते आणि म्हणते, खरंच माझ्या ऐश्वर्याची मला खूप काळजी वाटते. तेव्हा जानकी बोलते, अशा शुभ दिवशी डोळ्यात पाणी नाही आणू काकू, गप्प बसा बरं. आणि किती छान संगीताचा कार्यक्रम केला आहे, आता मस्त डान्स करायची. तेव्हा कावेरी बोलते, हो गं बाई, आमच्या वेळेस असं काही नाच गाणे वगैरे काही नव्हतं, आता काही नवीन निघत चाललंय, हो की नाही? तेव्हा जानकी म्हणते, हो हो चला पटकन. त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्याच्या मैत्रिणी तिच्या रूममध्ये जातात आणि म्हणतात, वा वा वा, फायनली आमची नवरी तयार झाली, खूप सुंदर दिसते ऐश्वर्या तू. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, मग मी आहे सुंदर असे म्हणून आरशात बघून हसू लागते. तेव्हा त्या लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, अरे बापरे,
ऐश्वर्या तर लाजू लागते, खूपच लाजते ग, सारंग भाऊजी तुला बघून घायाळच होतील आता बघ. तेव्हा लगेच ऐश्वर्या आरशात बघून म्हणते, ज्याच्यासाठी एवढी नटले ना त्याने घायाळ व्हायला हवं, आणि हो मग त्याला बघून मग कसे सगळे रणदिवे घायाळ होतील, हो की नाही, खूप छान मजा येणार आहे. तेव्हा त्या लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, चल ना गं मग तयार झाली असेल तर बाहेर. तेव्हा ऐश्वर्या बोलते, पण आपली ती ब्युटी कोण कुठे आहे? तेव्हा आता लगेच तिच्या मैत्रिणी म्हणतात, काय निकिता ती कुठे गेली ना, तिचा काही तपासच लागत नाही, कालपासून तिचं काय चाललंय काहीच कळत नाही.
ऐश्वर्या तिला ना काल कालपासून ती ना विचित्र वागते आणि आज सकाळपासून तर बोलतच नाही आहे, काय झालं आहे, कुठे फिरते काही कळतच नाही आहे तिचं. तेव्हा आता ऐश्वर्याला लगेच आठवतं, सकाळी म्हणजे निकितानेच आमचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे, म्हणूनच ती अशी वागते. काही करून या निकिताला आवरायला हवं, नाहीतर ती त्या रणदिवेंना माझा सगळा प्लॅन सांगून टाकेल. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या तिच्या मैत्रिणींना बोलते, चला तुम्ही पुढं काही तयारी करायची असेल तर करा, मी येते मागणं पटकन आवरून. ते असे म्हणून तिच्या मैत्रिणी बाहेर जातात. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच बाळाभाऊंना फोन करते, तरी ते बाळाभाऊ बाहेर
मंडळींजवळ उभी असतात. बाळाभाऊ लगेच बाजूला जातात आणि म्हणतात, बोला छोट्या मालकीन, काय काम होतं? तेव्हा ऐश्वर्या बोलते, ती माझी मैत्रीण निकिता नाही का, तिचा पाठलाग करायचा, तिला त्या रणदिवेजवळही भटकू द्यायचं नाही. आता लगेच बाळाभाऊ शोधू लागतात, निकिता कुठे गेली? तर निकिता मात्र जानकीजवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता बाळाभाऊ लगेच तिच्याजवळ जाऊन तिचा पाठलाग करू लागतात. तर निकिताच्या आता लक्षात येते की आपल्या पाटे पाठोपाठही गुंड लागलेले आहेत, त्यामुळे काही करून हे सगळं मला कुणाला तरी सांगावं लागेल आणि इथून पळून जावं लागेल, नाहीतर हे लोक मला पण मारतील, काही भरोसा नाही. तर आता इथे निकिता लगेच पळत पळत आतमध्ये जाते. त्यानंतर तेवढ्यात आता राघव आणि सिंधू आलेले असतात. तर आता राघव सिंधूला बघता जानकीला खूपच आनंद होतो. जानकी आता कावेरीबाईंबरोबर राघव सिंधूची ओळख करून देते आणि म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, वेळ काढून आलात ना, खूप छान वाटलं. तेव्हा आता लगेच सिंधू म्हणते, अगं जानकी, वेळ तर कधीही नसतो, पण आपल्या माणसांसाठी वेळ हा काढायचा असतो. तेव्हा राघव बोलतो, मग आपल्या बहिणीच्या घरी जायचे ना, त्यामुळे तिने कालपासून वेळ काढूनच ठेवला होता. आता मात्र लगेच जानकी हसू लागते आणि म्हणते, चला चला माझ्या घरच्यांबरोबर मी तुमची ओळख करून देते. तर आता लगेच जानकी इकडे नाना, सुमित्रा, ऋषिकेश सर्वांना बोलावते आणि राघव सिंधूची ओळख करून देते आणि सांगू लागते, हे माझे मित्रमैत्रिणी आहे बरं का बालपणीपासूनचे, राघव सिंधू. आता लगेच जानकी ही तिच्या घरच्यांची सगळ्यांची ओळख करून देते. आता तिचे नाना, आई, ऋषिकेश, शर्वरी वंस, तिचा नवरा सगळ्यांची ओळख झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच जानकी म्हणते, अगं तुम्ही विनू आणि सावीला नाही आणलं का? तेव्हा लगेच आता बोलते, नाही गं, त्यांचं प्रोजेक्टचं काम होतं ना म्हणून नाही आणलं, पण आपली छोटी ओवी कुठे दिसत नाही? त्याच वेळेस आता लगेच जानकी ओवीला आवाज देते. तर इथे ओवीने सुंदर असा ड्रेस घालून ती तयार झालेली असते. तेव्हा आता ओवी लगेच नमस्कार करते. त्याच वेळेस आता जानकी बोलते, अगं बाई, मॅडमला अँकरिंग करायची. मग आता इथे कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. तर शर्वरी आणि छोटी ओवी दोघेही अँकरिंग करत असतात. तर मात्र इथे ओवीच्या काही शब्द लक्षातच राहिलेले नसतात. तर आता शर्वरी तिला मदत करत असते, पण सगळे तिला हसत असतात. इकडे आतमध्ये आता निकिता लपत छपत भाऊंच्या नजरेपासून वाचण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, काही झालं तरी आज हे सत्य ऐश्वर्याचं मला कुणाला तरी सांगावंच लागेल, नाहीतर काही खरं नाही, माझ्या मागं आता गुंड पाठवलेत. तर आता ती लपत छपत आतमध्ये जाते, तर समोरच तिला एक कागद आणि पेन तिथे दिसलेला असतो. आता निकिता लगेच तिथे खुर्चीच्या आड जाऊन लपते. नंतर इकडे आता शर्वरी अँकरिंग करत असते आणि म्हणत असते, आता इथे कपल डान्स होणार आहे आणि तीन जोड्यांचा. तर आता पहिली जोडी म्हणजे शर्वरी आणि विक्रांत, त्यानंतर दुसरी जोडी राघव सिंधू आणि तिसरी जोडी जानकी आणि ऋषिकेश. तर अशा तीनही जोड्या स्टेजवरती येणार असतात. तर सर्वजण आता टाळ्या वाजवू लागतात. तर आता सर्वप्रथम शर्वरी आणि विक्रांतचा खूप सुंदर असा डान्स होतो. त्यानंतर राघव सिंधूचाही खूप छान असा डान्स इथे बघितला जातो. आणि मग जानकी आणि ऋषिकेश या दोघांचाही डान्स स्टेजवरतीच होतात. सर्वजण आता टाळ्या वाजवू लागतात. तर आता लगेच ओवी बोलते, शर्वरी आत्तू तू खूपच छान डान्स केला गं. तेव्हा त्या लगेच शर्वरी म्हणते, हो गं मी खूपच छान डान्स केला, पण तसाही आता इथे छोटी ओवी पण डान्स करणार आहे. तरी ते आता समोरच नवरदेव आणि नवरी मुलगी म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग बसलेले असतात. आता मात्र सारंग सारखा सारखा ऐश्वर्याकडे बघत असतो. ती मात्र सारंगचा निस्ता रागराग करत असते. सारंग तिथून उठून लगेच पाठीमागे जाणार तेच ऋषिकेश म्हणतो, सारंग कुठे चाललाय तू? अरे आज तुम्ही दोघांनीही जवळजवळच बसायचे, त्यामुळे कुठेही जाण्याचा प्रयत्न करू नको. पण सारंगला मात्र खूपच ऑड वाटत असतं, कारण ऐश्वर्या त्याचा जरा रागराग करत असते. तर मात्र ऐश्वर्याला काळजी लागलेली असते, ही निकिता कुणाजवळ काही बोलणार तर नाही ना, बाळाभाऊ तिच्या पाठीमागे असतील ना? तर आता तिला मात्र खूपच चिंता लागलेली असते. तर इथे निकिता आतमध्ये कागद आणि पेन घेते आणि त्यावर लिहिते. ती आता ही चिठ्ठी कावेरी काकूंसाठी लिहित असते, म्हणत असते, ऐश्वर्या आणि तिचे वडील या दोघांनी मिळून खूप मोठा प्लॅन केलेला आहे आणि आता ते सारंगऐवजी सौमित्रबरोबर ऐश्वर्याचं लग्न लावणार आहे. त्यामुळे प्लीज तुम्हाला हे सगळं थांबून रणदिवेंना ऐश्वर्याचं सगळं सत्य सांगायचं आहे काकू. त्यांनी माझ्या पाठीही गुंड लावलेले आहे, त्यामुळे मी या संगीताच्या कार्यक्रमातून पळून जात आहे आणि हे सगळं सत्य तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. अशी आता निकिताने इथे चिठ्ठी लिहिलेली असते. आता ती एका पॉकेटमध्ये ती चिठ्ठी घालते आणि बाहेरून तिचं नाव लिहिते. असे म्हणून आता ती चिठ्ठी घेऊन ती तिथून धावतच बाहेर हॉलमध्ये निघालेली असते. तेच पाठोपाठ लगेच बाळाभाऊही बाहेर हॉलमध्ये येतात. पण आता सर्व पाहुणे मंडळी असल्यामुळे त्यांना काही करता येत नाही. ते शांतपणे निकिताला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तर इथे आता छोट्या ओवीचा स्टेजवरती सुंदर असा डान्स चालू असतो. सर्वजण खूप हसत असतात, टाळ्या वाजवत असतात. ओवीने खूपच छान असा डान्स केलेला असतो. त्यानंतर आता लगेच जानकीला ऐश्वर्याचं वागणं जरा पटत नाही, कारण सारंग भाऊजी तिच्या एवढं पुढं पुढं करतात, तिला विचारतात, पण ती त्यांना भावच देत नाही आहे, त्यांना असं रिजेक्ट करते असं आता तिला वाटत असतं. त्याच वेळेस आता लगेच सौमित्र बद्दल निकिता काही त्या जानकीजवळ बळणार तर नाही ना, या भीतीने ऐश्वर्या मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, तुम्हाला काही टेन्शन येतं आहे का? तुम्ही असे अस्वस्थ का वाटताय? काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही, thank you विचारल्याबद्दल, पण मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी ओके आहे. तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, मग तुम्ही कुणाची वाट बघताय का? का भूक लागली तुम्हाला? कधी कधी होतं ना, कामाच्या नादात माणूस जेवण करत नाही आणि नंतर चिडचिड करतो. थांबा थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो. असे म्हणून तर सारंग उठून जातो आणि समोरच पापड्या वगैरे काही ठेवलेले असतात, त्यातली एक प्लेट घेऊन येतो.
आता मात्र
जानकी आणि ऋषिकेश सारंग आणि ऐश्वर्याकडेच बघत असतात. तेव्हा आता सारंग ती प्लेट घेऊन येतो आणि ऐश्वर्या बोलतो, घ्या ना, तुम्हाला भूक लागली असेल घ्या ना. ऐश्वर्या आता लगेच त्यातून एक पापडी घेते आणि म्हणते, बस मला नको आहे आता. आणि लगेच बाजूला ती पापडी चुरगळून टाकते आणि फेकून देते. आणि लगेच सारंग बोलतो, कसं वाटतंय तुम्हाला, अजून काही हवं आहे का? कसं आहे ना, आता तुमची जिम्मेदारी माझ्यावरती आहे ना, त्यामुळे तुम्हाला काय हवं आहे नको ते सगळं मला सांगत जा, मी तुमची अगदी व्यवस्थितपणे काळजी घेत जाईल. आता मात्र ऐश्वर्याला त्याचा खूपच राग येत असतो. तर आता नक्की लगेच ऋषिकेशला बोलते, तुम्हाला असं नाही वाटत का ही ऐश्वर्या सारखी सारखी सारंग भाऊजींना इग्नोर करते, त्यांच्याशी धड बोलतही नाही, ती बघतही नाही आणि हसत तर बिलकुल नाही, कसं वाटतं हे सगळं, थोडंसं वेगळंच वाटतंय ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं अजून त्यांचं लग्न झालं नाही आणि असं अचानक लग्न जुळलं ना, कधी बोलणं नाही काय नाही, त्यामुळे थोडंसं त्यांना हे वाटत असेल, पण काही नाही, आपण त्यांच्याशी बोलूया, एकदा लग्न झालं ना की आपोआप बोलायला लागतील, आपोआप सगळं जमेल त्यांच्यात, हसून खेळून राहतील ते, बघ तू काळजी करू नको आणि अशा छोट छोट्या गोष्टी मनात आणून काही मनात प्रश्न वाढू नको, बाद झाला आता. तर आता जानकी मात्र विचारात गोंधळलेली असते. त्यानंतर निकिता आता धावत धावत बाहेर आलेली असते. आता कावेरी जिथे बसलेली असते त्या टेबलावरती लगेच निकिता ती चिठ्ठी ठेवते, पण त्या क्षणी आता कावेरी तिथून उठून जाते आणि एक माणसाच्या धक्क्याने ती चिठ्ठी खाली पडते. तर मात्र आता निकिता तिथून पळालेली असते. तर बाळाभाऊ तिचा पाठलाग करत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता स्टेजवरती नवरी मुलगी ऐश्वर्या आणि सारंगचा डान्स चालू असतो. आता मात्र डान्स करता करता ऐश्वर्या लगेच सारंगच्या पायात पाय अडकवते आणि त्याला स्टेजवरून खाली पाडणार तेच ऋषिकेश आणि जानकी पटकन जाऊन सारंगला पकडतात. तेव्हा आता जानकी लगेच ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या अगं सारंग भाऊजी स्टेजवरून पडणार तेच रणदिवे कुटुंब अख्खं त्यांना पकडण्यासाठी उभं राहिलं, पण त्यावेळेस तर खरा हात तू द्यायला हवं होता, तू का त्यांना हात दिला नाही? तेव्हा आता ऐश्वर्या काही बोलणार ते जानकी बोलते, बाद झालं, रणदिवेंच्या घरात कधीही कोणीही कोणाची साथ सोडत नाही, एकमेकांना समजून घेण्याची पद्धत आहे. आता मात्र ऐश्वर्या गप्प बसलेली असते. त्यानंतर इथे आता बाहेर हॉलमध्ये जातात जानकीला आता निकिताची जी चिठ्ठी सापडलेली असते. आता जानकीने ती सगळी चिठ्ठी वाचतात जानकीसमोर ऐश्वर्याचा सगळा डाव येताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. आणि आता ऐश्वर्याचं हे सगळं प्लॅन जानकी कशी विस्कटवणार हे आपल्याला नक्की बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.